नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपला येतोय होळी हा सण. तर होळी हा सणाची पूजा कशी करावी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. होळी या सणाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला पंचरंगी दोराने असं गोल राऊंडमध्ये आडव्या बाजूने त्याला फिरवायचं आहे आणि पंचरंगी दोरा बांधायचा आहे. दुसरी गोष्ट, काळे तीळ आणि काळे उडीद हे घ्यायचे. परत जरा तांदूळ घ्यायचे, परत हिरवे मूग हे देखील घ्यायचे. परत ज्यांना काळे तीळ किंवा काळे तीळ जमत नसतील त्यांनी घरातली चहापत्ती व मीठ या दोन गोष्टी घेऊन घेतल्या तरीसुद्धा चालतील. या दोन गोष्टी आपल्या नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी, वाईट एनर्जी घालवण्यासाठी आहेत आणि बाकी ज्या गोष्टी ज्या आहेत त्या शनीच्या साडेसाती कमी करण्यासाठी आहेत. परत तूर डाळ ही जी आहे ही आपल्याला समाजात प्राणप्रतिष्ठा, मान सन्मान सर्व प्रकारमध्ये तुम्हाला यश प्राप्ती मिळण्यासाठी आहे. परत हिरवे मूग ही तुमची इच्छा मनोकामना पूर्ततेसाठी आहे. तर त्यासाठी या गोष्टी तुम्ही त्या होळीमध्ये विसर्जित करायच्या आहेत.